हाय मित्रांनो, तर आज नवीन व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहे का आलो आहे जवळजवळ डोंगराच्या आणि तुम्हाला दाखवीन का खूप कसे असतात आणि लोकेशन पण जबरदस्त आहे आणि तिथे गेलो तर अजून जबरदस्त होईल लोकेशन.
जवळपास आपण
आपण फायनली आपल्या लोकेशनवर आलो आहे.
चला तर
बघू शकताय इथे डोंगर आहे, तो मगाशी दाखवला होता तो. तर आता खुबे खुपे तर आपल्याला सापडतील आणि खुपे सापडता सापडता आपल्याला तुम्हाला दुसरं पण दाखवतो का काय काय भेटतं रानात खायला पण. तर चला आपण बघू, पहिले आपण खुबे घेऊ सगळे गोळा करून. बघू शकतो डोंगर आहे आणि डोंगराच्याच कडेने पाणी येत आहे, बघू शकताय हे असं पाणी आहे.
मग तुम्हाला दाखवेन.
तर आपल्या पाण्यात हे खुबे आहेत, हे खुबेच गोळा करायचे आपल्याला, सगळे सगळे इथून घ्यायचे आहेत. हे बघू शकताय इथून पण आहेत, असे आहेत आणि वरती पण आहेत. तर चला सगळं गोळा करून घेऊ. हे आहेत खूप आहे, बघू शकताय हे असे आहेत. तर आपलं सगळे हे सगळे इथून घ्यायचे आहेत, बारीक नाही घ्यायचे, मोठे मोठे घ्यायचे आहेत आपल्याला सगळे. हे बघू शकताय याला सांगतं खूप. आणि कधी पण तुम्ही डोंगरात आले ते नक्की घ्या घरी, भाजी लय भारी होती याची. तर चला सगळे इथून घेऊ. खाली पण इचले आणि बघू शकताय इकडून पण खूप आहेत.
आता इथून वरती आलोय,
हे बघू शकताय इथं एक आहे, हे इकडे पण आहे, हे बघू शकताय हे सगळे खूप आहे, सगळे गोळा करायचे आपल्याला. तिकडे वरती पण आहेत.
ते सगळ्यात सगळे गोळा करून घेऊ.
आपण खुबे थोडेसे इचल्यात आणि पहिलेच आपलं खायला काय दिसलंय बघू शकताय. हे फळ आता पिकलं नाही, अजून कच्चं आहे, पिकल्यावर लाल होतं. हे खायला लय भारी आणि लय गोड लागतं. बघू शकताय कधी रानात गेले हे भेटलं तर खा, लयच गोड लागतंय. तर आता सध्या खायला याच्यात एक पण पिकलं नाही, सगळे कच्चे आहेत. तर चला आपण पुढे जाऊ. पुढे तिकडे डोंगराच्या साईडला आपलं खुबे इचायचे आहेत.
तर चला
आपण तिथं खुबे इचले, तुम्हाला दाखवलं ते खायचं फळ. तर आपल्याला परत एक काहीतरी दिसलंय तर तुम्हाला दाखवतो. रानात आलं तर नक्की ट्राय करा, लयच भारी असतं. हे बघू शकताय मित्रांनो, हे आहे चिचरडी. चिचरडी हे खायला थोडे कडू लागतात पण एक नंबर, हे क्षम कारल्यासारखं लागतंय. बघू शकताय हे आहे चिचर चिचरडीचे मित्रांनो, वांग्यासारखं आहे डायरेक्ट, पण खायला लय भारी आहे.
मित्रांनो झाड
त्याचा ठेचा बनवायचा आणि भाकरी संग लयच भारी लागतंय. तर मित्रांनो ही चिचरडी लई काट्या असतात त्याला, वांग्यापेक्षा जास्त काट्या असतात. थोडं खायला कडू लागते ते, पण लई भारी लागते खायला. कडू असतं थोडं, खायला लई भारी, भाकरी संग खायचं ते चिचरडी.
बघू शकताय.
तर मित्रांनो अशी चिचरडी कधी तुम्ही ट्राय केली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्यात काय सांगतात याला.
चला आता आपण
आमच्यात ही चिचरडी सांगतात याला. आणि चिचरडी झाडं याची एवढी साईज असते, सगळ्यात मोठी साईज ही आहे.
चिचरडी
तेवढी सापडली आपल्या चिचरडी, ते रानटी भाजी आहे, तर त्याला आम्ही चिचरडी म्हणतो. तर त्याला अजून आपण पुढे जायचं आहे, बरेच लांब जायचं आहे आपल्या लोकेशनवर, जिथं आपल्याला लई खूप गावतीन तिकडे जायचं आहे आपल्याला. तर आता इथून लई चिकट आहे, तरी पण तुम्हाला दाखवतो. तर चला आपण आता तिथे गेल्यावर लोकेशनवर गेल्यावर तर आलो आहे, अजून आपण पुढे जायचं आहे.
तिथे गेल्यावर मग तुम्हाला दाखवेन.
पण येता येता आपल्याला इथं सापडलं आहे डोंगराच्या कडेला एक असं झरण्यासारखं आहे, थोडं थोडं वाहत आहे आणि त्यालाच आहे खूप. तुम्हाला दाखवतो खूप किती आहेत. बघू शकता मित्रांनो, हे खूप बघू शकता किती मोठे मोठे आहेत.
चला तर खूप.
बघू शकता इथं तर लईच आहेत, इकडे पण आहेत असे असे खूप आहे. ते कधी रान गेले तुम्ही नक्की घ्या, खायला पण लय भारी आणि भाजी पण लय भारी, उकडून भाजी करायची. बघू शकता लोकेशन जबरदस्त आहे. आज आलो आपण खूप इथं तिथं तिकडून. बघू शकताय डोंगर आहे आणि लय भारी आहे. आज लय लांब आलोय. तर बघू शकताय हे वरतून येत आहे डोंगराचं पाणी. तर या असंच पाण्याला असं खूप खूप इच्छायचं आहे. आणि तुम्हाला खेकड पण दाखवून, खेकड भेटली तर, कारण खेकड लय भारी असते इकडची. हे बघू शकत आहे वरतून येतं पाणी. चला बघू आपण आपल्या इकडे खूप सापडतं का नाही. मित्रांनो तिथं होतो, तिथून इथं आलोय तुम्हाला खूप दाखवसाठी. बघू शकताय इकडून आहेत खुबे, हे बघू शकताय हे किती आहेत, खूप लय खूप आहेत फार. हे बघू शकताय किती आहेत, हे बघू शकताय मित्रांनो, लईच मोठे आणि जबरदस्त. मित्रांनो आलोय आपण, चाल लांब जायचं आहे पण इथे एक भेटलंय आपल्याला, वरून येतोय तो. तर चला आपण बघू त्याला आहे का. हो मित्रांनो हे बघू शकताय इथं पण आहेत, हे घेऊ आपण इथून सगळे. इकडून अजून बारीक बारीक पिल्ले आहे त्याची, जे बारीक बारीक ते काय कामाचे नाही आपल्या, ते घ्यायचे नाही नुसते आपल्या मोठे मोठेच घ्यायच्यात. हे बघू शकता मित्रांनो इथं किती आहेत. एक जागा एवढे सापडले मित्रांनो. आणि बघू शकता मित्रांनो इकडे कितीला आहेत खुबे, इकडून आहेत. हे बघू शकता हे लई लई मोठे आहेत मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो किती मोठे आहेत. आणि हे बघू शकता मित्रांनो झरणा, आणि इकडे पण आहेत. आणि असे झरण्याच्या कडेला असं मित्रांनो लई, हे बघू शकता इकडे पण, इकडून पण आहेत लई, इथं पण आहेत मित्रांनो.
मित्रांनो इथं आहे लईच भाजी आहे साहित्याची. तर बघू शकताय ही रानटी भाजी एक नंबर सगळ्यात भारी खायला ही आहे चैताची भाजी. ही जर जेव्हा पाऊस पहिला पडतो तेव्हा याचे शेंडे असे कवळे ते घेतात आणि आता शेंडे आता झाड मोठं झाले तर आता त्याला मोहर आली तर ही मोहर पण घेतात आणि घेऊन बाजारात पण विकतात. तर बघू शकताय लई जे डोंगरात लई जे ही कधी गेले तर घ्या, लई भारी लागते. तर चला तर आता आपण पुढे जाऊ.
तुम्हाला दाखवलंच आहे त्याची याची भाजी कशी असते.
तर कधी रानात आले फिरायला आणि जर सापडली तर नक्की घ्या, लई भारी लागते. वरतून येतोय आणि इकडे खाली बघू शकताय किती खोल आहे, लईच खोल आहे इथून खाली.
आणि लईच भारी लागते.
तर चला तर तुम्हाला एक दाखवतो.
कौदर आणि कौदरीचं ते म्हणजे रानटी केळे आणि केळाचं ये हे तोंड, याची भाजी बनवतात मित्रांनो. आणि हे इथून इथून खाली आहे ना ये हे खात्यात पण लय भारी लागतं, गोड लागतं हे खायला. नक्की जर तुम्ही रानात गेले तर तुम्हाला हे भेटलं तर खालून फार बुडत तोडा. आपण तो कोयता आणला नाही ना तर दाखवलं असतं तोडून तुम्हाला. तर याची पुढच्या याची भाजी होती, याच्या याच्यात बारीक बारीक केळं असते त्याची. आणि ते तिथून इकडं आहे ना जे त्याचं बुड आहे ना बुड, जे तिथून बुड आहे ना खाली, ते लईच गोड लागतंय मित्रांनो. तर कधी रानात आले तर तुम्हाला हे भेटलं तर नक्की खालून तोडून जेवढं कवळं आहे तेवढंच काढून घ्यायचं खालचं साईडचं, आणि वरचं तोंड आहे त्याची भाजी होती. तर नक्की कधी आले तर तुम्ही घ्या ये. तर चला तर आपल्याला पुढे जायचं आणि पाऊस पण आला आहे, तर पुढे जाऊन तुम्हाला काय भेटलं तर दाखवीन नक्की. चला तर तर मित्रांनो जात जात आपला एक फूल पण सापडले. तर बघू शकता हे फूल, तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करा हे कायचं फूल आहे, तर मला पण माहीत नाही, पण लय भारी फूल आहे. आणि फुलाचं झाड ये, हे गवतवान दिसते हे झाड आहे इथून असं आहे वरती. तर चला आपल्याला आपण जायचं पुढं.
नो जबरदस्त नजारा आहे, झरणा बघू शकताय लईच भारी आहे. तर लई अडचण आहे ना, तर गेलो असतो तिथं जवळ, तुम्हाला जवळ जाऊन दाखवलं असतं. तर चला आपल्याला पुढं जायचं अजून. ते झरणा बघितलं का, लई जबरदस्त आणि लई उंच आहे तो, मी लई लांब आहे तरी इतका मोठा. चला तर आपण पुढे जायचं. लईच भारी मित्रांनो, वाईट वाईट फुलं आहेत सफेद, बघू शकताय लईच भारी फुलं आहेत. वास पण लई भारी येतोय मित्रांनो, शेम मोगऱ्यासारखा. तर चला तर आपल्याला अजून पुढे जायचं आहे.
तर बघू शकताय आपण जवळपास आलोयच. ते समोर दिसतं असेल डोंगर, हेच खालच्या साईडला जायचं आहे आपल्याला. तर आलोय जवळपास, रस्ता पण चांगला नाही त्याच्यामुळं पटापट जाता येत नाही. तर बघू शकता मित्रांनो, लोकेशन पण जबरदस्त आहे, पुरा पुरा जंगल आहे. या साईडला सगळे सगळे डोंगर डोंगर आहे आणि पाऊस पण आलाय. तर बघू शकता मित्रांनो. मित्रांनो आता आलोय आपण जवळपास तिकडं, इथून थोडंसं लांब जायचं आहे आणि तुम्हाला एक दाखवतो. तर मित्रांनो हे आहे म्हशाचं येल, सांगते त्याला म्हशाचं येल. तर हे यालाचं काय आहे, ही पानं नाही, ही पानं ही पानं खुडून घ्यायची आणि बेसन पीठ तळायची, याचं बनवतं ते पानाचे. जसे आळूचं बनवतो आपण वडी, अशी याची पण वडी बनवतात मित्रांनो. तर तुम्हाला माहीत असेल तर नक्की ट्राय करा. तर असं हे तोडून घ्यायचं मित्रांनो, हे हे अशी पानं आणि सगळी तोडून घ्यायची. आता सगळी तोडून घेणार आहे मी पण आणि घरी घेऊन जाणार आहे याची.
वड्या बनवायच्यात.
मित्रांनो आता पाच सहा तोडल्यात, तर या साईडला पण आहेत, हे बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला माहीत असेल तरच तोडा, आणि तर अशी लई म्हणजे हे एकसारखे दिसायला लई येल असतात, ज्याला माहिती आहे त्यांनी तोडवा. हे बघू शकताय एवढे तोडले आपण ती पानं.
आपण तोडून
तर चला आता आपण पुढे जाऊ.
साठी आलो, ती भेटले आपल्याला. हे बघू शकते खूप हे खुब्यासाठी आलोय आपण. आणि काही रानात भाजी भेटली ती पण घ्यायला आलतो, तर आपल्याला चिचराडी भेटली आणि ती भजीचं पानं पण भेटली. बघू शकतो मित्रांनो हे आहेत खूप.
तर हे सगळे एक एक जागा गोळा करायचे पिशवीत. त्या झरण्याला वरती जाणार आहे आपण त्या तिकडे डोंगराच्या कडाला. तर चला बघू काय भेटतं का नाही. तर बघू शकता मित्रांनो आता ऊन पण आहे, तर बघू शकताय एकूण निघालेत खूप आहे वरती हे काय, आणि त्या साईडला पण आहे. तर चला आपण अजून हे घेऊ गोळा करून आणि मग त्या साईडला जाऊ. आणि मित्रांनो वर कधी खूप इच्छायला गेले तुम्ही तर वरतून खाली यायचं नाही, कारण की जसं पाणी गंडूळ होत आहे तसे ते खुबे सगळे निघून पडतात खाली. तर खालून वरती जायचं आहे.
हे बघू शकता मित्रांनो, आणि लई चिकट आहे. आणि कधी आले तर सांभाळून विचारायचं, कारण की पडले तर लई जोरात पडसान. हे बघू शकता हे. तर चला पटापट आपण इथून घेऊ, लई उशीर झालाय. बघू शकता मित्रांनो हे खूप, हे बघू शकता हे मित्रांनो, लईच मोठे आणि मोठी साईज आहे. अशी मोठी साईज डोंगराशिवाय कुठं सापडतच नाही. आणि इथून जाणार वरती. तर चला तर बघू शकता हे बारीक बारीक पाणी, त्या बारीक बारीक पाण्यावर वरती चढल्यात.
पटापट पटापट गोळा करू.
हे बघू शकताय मित्रांनो, लईच मोठी साईज आहे. शेम शिंपल्यासारखं असतं मित्रांनो हे पण. फायनल आपण आपल्या लोकेशनवर येऊन पोहोचलोय. तर बघू शकताय झरणा लईच जबरदस्त आहे, तुम्हाला घेऊन जातो वरती. तर चला तिकडे जायचं आपलं खूप इचायला. तर चला पटपट जाऊ आपण. आलोय आपण झरण्याकडं. बघू शकताय लई जबरदस्त झरणा आहे. बघू शकताय खाली जाते पाणी आणि पाणी पण लई जबरदस्त आहे. बघू शकताय लईच भारी. आणि नजारा पण बघू शकताय मित्रांनो. तर आपण अशाच पाण्याला खूप गोळा करणार आहे. तर आलो इथं. तर आल्या आल्या आपल्या खुबे दिसल्यात मित्रांनो, बघू शकताय. तर चला आपण आता पटपट गोळा करू. एवढे सापडलेत मित्रांनो इथं, अजून वरती जाऊ. लई चिकट आहे मित्रांनो, बघू शकताय कसं भारी आहे, एकदम मस्त. तर लई पाऊस झाला मित्रांनो. तर बघू शकताय कडल लागल्यात. इकडे वरती पण आहेत मित्रांनो, बघू शकताय एक एक दोन दोन सगळे वाहून गेल्यात आणि आता एक एक दोन दोन चढत्यात. आणि तिकडे वरती पण आहे, आता वरती गेलो तुम्हाला दाखवतो. तर चला तर मित्रांनो वरती आलतो आपण खालून, तिकडून खालून वरती आलोय. बघू शकताय लईच मोठी साईज आहे, इथं पण आहेत. तर चला आपण आता ही सगळी एक जागा गोळा करू. बघू शकताय मित्रांनो खुब्याची. तर चला आपण गोळा करू.
बघू शकताय सापडल्यात. आणि झरणा पण बघू शकताय, लय अडचण आहे, वरती गेलो होतं. झरणा पण जबरदस्त आहे मित्रांनो. तर चला तर आपल्याला आता भरपूर झाल्यात. तिकडे पिशवी आहे, त्या पिशवीत पण भरपूर झाल्यात. तर चला आता आपण घरी जाणार आहे. पाऊस पण आला आहे आणि उशीर पण लय झाला आणि लय लांब आलो आहे. आता चार वाजल्यात आणि जायला एक दीड दोन तास लागतात. तर बस झालं आता.
माझा आता घरी जाऊ.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि कमेंट पण करा का व्हिडिओ कसा झाला.